Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पर्क्युलेशन बंद होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, शासनानं भूसंपादित जमीन केली नाही आणि बिना मनमानीपणे इथे येऊन पायपा टाकायचं काम शासनात चालू आहे. आता एका कर्मचाऱ्याने त्यांच्या मला फोन लावून दिला अधिकाऱ्यांना, अधिकारी सुद्धा उद्धटपणे बोलतायत. ते म्हणते ज्या वेळेला भूसंपादन होईल त्यावेळेला तुम्हाला पाणी सोडेल. म्हणजे अधिकारी सुद्धा मालकाची भूमिका घ्यायला लागलेत असं दिसायला लागले. त्यामुळे हे कॅनल तुम्ही उकरलाय, पण इकडच्या बाजूचा शेतकरी आणि इकडच्या बाजूचा शेतकरी दोघं सुद्धा नंतर आपली शेती काढायचा प्रयत्न करणार आहेत. कारण काय, ही जमीन शासनानं शासनाच्या नावावर केलेली नाही. आता खरं तर काहीच गरज नाही, बंदिस्त पाईपलाईनची काहीही गरज नाही. त्यामुळं जे नैसर्गिक पहिल्या जसं होतं तसाच कॅनल झाला पाहिजे.
शेतकऱ्यांना बिलकुल पाणी मिळणार नाही. त्या आता हे जे काम चालू आहे कॉन्ट्रॅक्टरचं, हे काम करण्यापेक्षा अगोदर शासनानं पाणी सोडा ताकारीचं. आज शेतकऱ्याला म्हणजे आज कसलंही पाणी नाही, आता पिकं वाळून जायला लागलेत. म्हणून शेतक शासनानं अगोदर पाणी सोडावं आणि ह्या बंदिस्त पाईपाचा शेतकऱ्यांना कसलाही उपयोग होणार नाही.
बंदिस्त पाईपलाईन टाकली तर विहिरींना पर्क्युलेशन होणार नाही. काही लोकांची तक्रार असेल, पण किती बोटावर मोजणे इतपत तक्रार असेल आणि पर्क्युलेशन हे खुल्या पाटामुळेच होणार आहे.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
ताकारी योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला आहे. आता जर तुम्ही बघत असाल तर हे हे या ठिकाणी मी ताकारीच्या पोट कॅनलवर उभा आहे आणि जर कॅनलमध्ये जर बघितलं तर इथं पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. याला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. इकडे बघितलं तर अनेक प्रकारची यंत्रणा आहे. इकडे जर बघितलं तर पाईपलाईन आणून टाकलेले आहेत आणि याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत.
या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईन सुरू आहे, विरोध केला शेतकऱ्यांनी, काय सांगाल?
हो, आम्ही विरोध केलाय, कारण का गेल्या अनेक दिवसापासून हे काम चालू आहे. आम्ही वारंवार त्यांना सांगितलेलं होतं की हे काम तुम्ही करू नका, काम करण्याबद्दल आमची कोणतीही अडचण नाही, परंतु शेतकऱ्याचं होणारं नुकसान आहे ते फार मोठं आहे, कारण का पर्क्युलेशनचा प्रॉब्लेम होणार आहे. आणि खरं तर बघतोय आपण येण्या जाणारे रस्ते बंद होतील, ज्यावेळेला पाईपलाईन बंद होईल त्यावेळेला इकडची तिकडचे शेतकरी मिळून रस्ता सगळे काढू काढतील, त्यामुळे रस्त्याचा प्रॉब्लेम होईल. आणि शासनाच्या नावावर ती जमीन नसल्यामुळं त्यामुळे शेतकरी कुणालाही भेटणार नाही. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे, एकतर तुम्ही ती जमीन भूसंपादित करा आणि तुमचं नाव त्या जमिनीवरती येऊ दे, आमचा काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही बघितलंय की एवढ्या खाली पा पा कारण का आळसंद गावामध्ये एक दिवस जरी पाणी पाजलं तर दोन तासानं शेती कोरडी राहते, म्हणजे अशी परिस्थिती ह्या जमिनीची आहे. त्यामुळं शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे. आणि तुम्हाला जसं मी मागाशी सांगितलं, त्या अधिकाऱ्याने आम्हाला मागाशी एका वाक्यात सांगितलं की तुम्ही काम बंद पाडलं तर आम्ही पाणी बंद करू, कारण का अधिकारी सुद्धा आता मालकाची भाषा बोलायला लागले. त्यामुळं आम्ही आता थोड्या वेळानं आमदार साहेब भैया साहेबांच्याकडे जाणार आहे आणि हा विषय सगळा त्यांच्या कानावरती घालणार आहे, कारण का भरपूर मोठ्या प्रमाणात ह्या पाईपलाईनला बंदिस्तला विरोध होणार आहे.
खरं तर आपण यापूर्वी दुष्काळी तालुका म्हणून आपला ओळखला जात होता. ताकारी कॅनल आल्यानंतर हे जे पोट कॅनल झाले यामुळे कुठंतरी शेतकरी सुखावला आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने शेती केली. परंतु आता आपल्या इकडे जर पाईपलाईन केली ही बंदिस्त, तर शेतकऱ्यांना पुरेस पाणी मिळेल का?
अजिबात मिळणार नाही, कारण का पावसाळा बंद होऊन एक पंधराच दिवस झालं, तर आता खरं परिस्थिती बघायला गेलं तर विहिरी आता पाच पाच फुटानं दहा दहा फुटानं तलाव खाली जायला लागलेत. अशी परिस्थिती ह्या ह्या जमिनींच्या ह्या गावच्या जमिनींच्या आहे, कारण का पूर्ण निचऱ्याच्या जमिनी ह्या आळसंद गावच्या परिसरातल्या गावच्या निचऱ्याच्या जमिनी आहेत, त्यामुळं पाणी अजिबात साठा होईना झालाय. पाणी साठा पंधरा दिवसातच कमी होत असेल तर अजून पंधरा दिवसांनी पिकं वाळायला चालू होतील आमची. आणि ही बंदिस्त पाईपलाईननं एका एका दोन दोन शेतकऱ्यांना पाणी घ्यायचं म्हटलं तर तो एक वाद निर्माण होणार आहे. भले शेतकऱ्याच्या ह्या पाटाला इथं पाणी आलं तर हजार फुटावरती पर्क्युलेशन होतं विहिरीचं, पण बंदिस्त पाईप केल्यानंतर एक दोन शेतकऱ्याचा फायदा होईल त्या कडेच्या, पण आतल्या शेतकऱ्याचा रस्त्याचा प्रॉब्लेम होईल, खालच्या हजार फुटावच्या शेतकऱ्याच्या विहिरीला पर्क्युलेशनचा प्रॉब्लेम होईल.
अजूनही काही शेतकरी आहेत. दादा, तुम्ही ज्येष्ठ आहात, या ठिकाणी ही पाईपलाईन व्हावी का असं का वाटतंय वाटतंय तुम्हाला?
पाईपलाईन होऊन त्याचा उपयोगच होणार नाही ना शेतकऱ्यांना, त्याचा पर्क्युलेशन किंवा बाकीचा फायदा कुणाला व चढावर नाही, ती काय खाली आहे ती, त्यामुळे सगळ्यांना पाणी मिळणं हे अशक्य आहे या पाईपलाईनमुळे.
शेतकऱ्यांनी या ठिकाणी विरोध केलाय, काय असेल पुढची भूमिका?
तिथून पुढं जर काम झालं तर काम बंद आंदोलन करून आम्ही तहसीलदार कार्यालयावर आम्ही तिथं धरणे आंदोलन करणार.
या ठिकाणी तुम्ही आलाय, अधिकारी अरेरावीची भाषा वापरतात, त्यांना काय सांगाल?
ती फार अरेरावीची भाषा करणं शेतकऱ्यांना फार चुकीचं आहे. हे बोलणं सुद्धा त्यांनी बोलताना सुद्धा काय धोरण किंवा काय आहे ते आमच्या अडचणी सोडवायसाठी त्यांनी इथं आलं पाहिजे होतं.
अजूनही काही शेतकरी आहेत, तुम्ही जर बघितलं इथं तर शेत इथं कॅनलचं काम चालू केलेलं आहे, पाईपलाईन होणार आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही पण ह्याला कसं आहे, सब शंभर टक्के विरोध आहे आमचा सगळ्यांचा.
पाणी मिळेल का तुम्हाला पाईपलाईन केल्यावर?
नाही मिळणार, पाणी मिळणार नाही. अं, कोरडं सगळं पडतंय, त्याच्यामुळं पर्क्युलेशन होणार नाही.
काय सांगाल?
मला एक चार मुद्दे सांगायचे आहेत. आता ही पाईपलाईन झाल्यामुळे का नाही सर्व शेतकऱ्यांना व्यवस्थित पाणी भेटेल हे मला काही वाटत नाही. दुसरी गोष्ट, पर्क्युलेशन होणार नाही आणि तिसरी गोष्ट, रस्त्याचा अडचण येणार आहे रस्त्याला.
पुढची भूमिका काय असेल शेतकरी म्हणून?
नाही, स शेतकऱ्यांना कुठल्याही गोष्टीचा त्रास होऊ नये, अ, भू संपादन करून घ्यावे आणि त्यांचं काय असेल ते मोबदला शेतकऱ्यांना भेटावा, रस्ता हे राहावा.
आता तुम्ही काम बंद पाडणार आहात?
हो हो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे शेतकरी आहेत, बंदिस्त पाईपलाईनला या ठिकाणी या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. इथून पुढचं कुठलंही काम या ठिकाणी होऊ देणार नसल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन सुरेश सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.